चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर माजी आमदार राजन तेली यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडत नुकताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर चारच दिवसात तेलींनी कोकणात धमाका केलाय. शिंदेसेनेत प्रवेश करताच त्यांनी पहिला वार थेट राणेंवर केलाय. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार मंत्री नितेश राणे असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. विशेष म्हणजे बँकेचे व्यवस्थापक विश्वनाथ दोर्लेकर यांनी कथित घोटाळ्याप्रकरणी तेली यांच्यासह 8 जणांची दिल्लीतील बँक सुरक्षा व फसवणूक विभागाकडे तक्रार केली आहे. या कारवाईपासून वाचण्यासाठीच तेली यांनी शिंदेसेनेत प्रवेश केल्याची चर्चा आता कोकणात रंगली आहे. या चर्चा घडत असतानाच तेली यांनी नितेश राणेंनाही कथित घोटाळ्यात ओढलंय. बँकेच्या अवैध कर्ज वाटपाच्या घोटाळ्यात मुख्य सूत्रधार मत्स्य उद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे हेच असल्याचा आरोप करत तेली यांनी कर्ज वाटपाची सखोल चौकशी करण्याची मागणी पोलीस महासंचालकांकडे केली आहे. राणे हे बँकेचे संचालक असून त्यांनी अध्यक्ष व सीईओंवर दबाव टाकून मोठ्या रकमांचं कर्ज वाटप केलंय. याबाबतच्या तक्रारी नाबार्डसह सहकार निबंधक व स्थानिक पोलिसांकडे करण्यात आल्यात, पण त्याची दखल घेण्यात आली नाही. बँकेतून कामगारांना तब्बल 8 कोटींपर्यंतचं कर्ज देण्यात आले. कार्यक्षेत्राबाहेरील व्यक्तींना कर्जाचं वाटप झाल्याचा आरोप तेलींनी केलाय. केवळ राजकीय सुडापोटी आपल्याला अडकविण्यात आल्याचा आरोप करत तेलींनी खळबळ उडवून दिली आहे. विशेष म्हणजे शिंदे सेनेतच नितेश राणे यांचे बंधू आमदार निलेश राणे हेही आहेत. त्यामुळे महायुतीसह शिंदे सेनेतही वादाची ठिणगी पडण्याची चिन्ह आहेत. पुढील काही दिवसांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. या पार्श्वभूमीवर तेली यांनी शिंदेंना साथ दिल्यानं ठाकरेंना धक्का बसलाय. मात्र तेली यांनी थेट मंत्री राणेंना टार्गेट केल्यानं कोकणात पुन्हा तेली विरुद्ध राणे असा राजकीय सामना रंगण्याची शक्यता आहे. यामध्ये तेलींच्या आरोपानंतर निलेश राणे काय भूमिका घेणार याकडे कोकणातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं लक्ष लागलेलं आहे.